नमस्कार मित्रांनो, ज्ञानेश कुमार यांच्या प्रेस कॉन्फरन्स नंतर मुक्ता कदम सारखे गांधी भक्त तोंडावरती पडले की त्या अंजना ओम कश्यप सारखे modi भक्त तोंडावरती पडले. यासोबतच या देशामध्ये कर्नाटक, तमिळनाडू, हिमाचल प्रदेश, बिहार, तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे. या राज्यांमध्ये rahulgandhi यांना Vote Chori का आठवली नाही की फक्त ज्या राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे त्याच राज्यांमध्ये फक्त मोदींची इमेज खराब करण्यासाठी rahulgandhi यांना Vote Chori आठवते? हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. कोण बरोबर बोलतोय, कोण चुकीचं बोलतोय. आपण गांधी भक्त पण नाही आहोत, आपण modi भक्त पण नाही आहोत, पण आपण या व्हिडिओमध्ये दोन्ही साईडनी विचार करून बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आतापर्यंत जर मित्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
पूरा सिस्टम उड़ा दिया है, चोरी हो रही है.
सर्वात पहिले आपण modi अंधभक्तांना तोंडावरती पाडूया. rahulgandhi यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललं होतं की सेंट्रल बँगलोरमध्ये 10 ते 15 असे वोटर आहेत, त्यांची नावं एकसारखीच आहेत, म्हणजे देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे. त्यावरती electioncommissioner Gyanesh Kumar म्हणाले की जर 100 करोड माणसांची लिस्ट आहे, त्यामध्ये आपण पियुष नाव जर फिल्टर केलं तर असे हजारो लाखो पियुष नावाचे भेटतील आणि आपण जर चुकून कुठल्या वेगळ्याच पियुष नावाच्या माणसाचा पत्ता कट केला तर तो बिचारा पियुष येणाऱ्या इलेक्शनमध्ये मतदान करू शकत नाही. यावरती मला साधा प्रश्न त्यांना विचारायचा आहे की जर दोन पियुष नावाचे व्यक्ती आहेत, दोघांचा ऍड्रेस सेम असेल का? जर ऍड्रेस सेम असेल तर साहजिकच आहे तो माणूस डुप्लिकेट एंट्री करून बसलाय. तर तुम्ही नावावरनं कशाला, तुम्ही ऍड्रेसवरनं सुद्धा तो माणूस व्हॅलिड आहे की नाही हे शोधू शकता. याचा अर्थ तुम्ही भारतातील 140 करोड जनतेला काय मूर्ख समजलात का? ऍड्रेसवरनं सुद्धा माणूस वेगळा आहे की नाही ते ओळखता येतं. आणि ज्ञानेश कुमार यांच्या उत्तरानंतर हे स्पष्ट आहे की गांधी भक्त उर्फ अमित शाह बीजेपी हे तोंडावरती पडलेत. ही पहिली गोष्ट. आता आपण पाहून घेऊया इलेक्शन कमिशनने कशा प्रकारे हजारो मुक्ता कदम सारख्या गांधी भक्तांना तोंडावरती पाडलं. rahulgandhi काय म्हणाले होते की मला इलेक्शन कमिशनने मशीन रिडेबल डेटा का दिला नाही? मित्रांनो, जर मी तुम्हाला मशीन रिडेबल डेटा दिला तर तुम्ही त्या डेटामध्ये चेंज करू शकता. तुम्ही एकाचा फोटो काढून दुसऱ्याच्या फोटोवरती चिपकवू शकता. rahulgandhi यांच्या टीममध्ये 30 ते 40 लोक आहेत. त्या 30 ते 40 लोकांनी काय गॅरंटी आहे त्या डेटाचा गैरवापर केला नसता? ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती भारतातील सर्व वोटिंग लिस्टचा डेटा आहे. जर तुम्हाला कुणाला शोधायचं आहे तर त्या लिस्टवर जा, त्याचं नाव टाका आणि फिल्टर मारून त्या व्यक्तीला शोधू शकता तुम्ही. ही पहिली, बरोबर की नाही? पुढे rahulgandhi काय म्हणाले होते की मला सीसीटीव्ही फुटेज रेकॉर्डिंग भेटली नाही. त्यावरती देशाच्या सुप्रीम कोर्टाने 2019 मध्ये एक आदेश दिला होता की वोटिंगची व्हिडिओग्राफी देऊन या देशातील हजारो, लाखो, करोडो आया, बहिणी, मुली किंवा जे कोणी वोटिंग करणारे आहेत त्यांची प्रायव्हसी भंग होऊ शकते, बरोबर ना? आता विचार करा, जर तुमच्या आई बहिणींची व्हिडिओ कोण बघतोय किंवा माझ्या आई बहिणींची व्हिडिओ कोण बघतोय तर तुम्हाला आवडेल का? नाही आवडणार ना. आणि तो म्हणूनच 2019चा निर्णय योग्य आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की या मुद्द्यावरती हजारो गांधी भक्तांना ज्ञानेश कुमार यांनी तोंडावरती पाडले. तुमचं मत काय, मला खाली कमेंट करून सांगा. आता तिसऱ्या मुद्द्यावरती ज्ञानेश कुमार यांनी लाखो करोडो modi भक्तांना तोंडावरती पाडले. सांगतो rahulgandhi काय म्हणाले होते, त्यांनी आरोप केले, त्यावरती ज्ञानेश कुमार म्हणाले की जर rahulgandhi यांना आपल्या आरोपावरती इतका विश्वास आहे तर त्यांनी एक ॲफिडेव्हिट साईन करावं. याचा अर्थ काय होतो, जर एखादा व्यक्ती तुमच्यावरती आरोप करतोय, तुमचं काम आहे तुम्ही ते आरोप योग्य आहेत की नाही याची तपासणी करावी. साईन करून काय भेटणार आहे असे ज्ञानेश कुमार म्हणालेत. आणि मला असं वाटतंय की त्यांच्या अशा म्हणण्यामुळे हजारो अंध modi भक्त तोंडावरती पडलेत. पण याच्यावरती दुसरं माझा असं एक डोक्यामध्ये विचार आला होता की जर तुम्ही आरोप करताय, तुम्हाला माहिती की त्या माणसाने चोरी केली, तुम्हाला 100% खात्री आहे, ठीक आहे, आणि पोलीसवाला तुमच्याकडे तुम्हाला बोलतोय की बाबा तुला खात्री आहे तर मला लिहून दे की तुला खात्री आहे, तुझ्याकडे पुरावे आहेत, तर लिहून द्यायला काय हरकत आहे, असं मला वैयक्तिकरित्या वाटतंय. त्यामुळे ह्या मुद्द्यावरती तोंडावरती कोण पडलं, गांधी भक्त बरोबर आहे त्या मुद्द्यावरती की modi भक्त, काय तुमचं मत खाली कमेंट करून सांगा. मित्रांनो, पुढे ज्ञानेश कुमार यांनी गांधी भक्तांना इतकं मारलं, इतकं तोंडावरती पाडलं, मला बघून हसूच आलं. सांगतो कारण rahulgandhi काय म्हणाले होते की बिहारमध्ये इलेक्शनच्या अगोदरच यांनी SIR काढला, का काढला? त्याच्यावरती ज्ञानेश कुमार म्हणाले की हे संविधानामध्येच लिहिलंय की कुठल्याही ठिकाणी जेव्हा वोटिंग होणार असते ते मतदान व्हायच्या 2-3 महिने अगोदर पूर्ण वोटिंग लिस्ट आहे ती तुम्हाला चेक करायची असते. कोण फेक असेल किंवा काही डुप्लिकेट असतील ते तुम्ही वोटिंग लिस्ट मधून काढून टाका आणि वोटिंग लिस्ट तुम्ही शुद्ध करा. म्हणूनच इलेक्शन कमिशननी बिहार इलेक्शनच्या अगोदर बिहारमध्ये SIR आणलाय. आता एवढंच काय, जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा सुद्धा बिहारमध्ये 2003-4 साली SIR झाला होता आणि तो SIR सुद्धा मतदानाच्या 2 महिने अगोदरच, म्हणजे ऑगस्टमध्ये वोटिंग होती तेव्हा जुलै ऑगस्टमध्ये त्यांनी SIR केला होता. तेव्हा काँग्रेस भक्तांना वोट चोरी आठवली नव्हती का, असा मुद्दा ज्ञानेश कुमार यांनी मांडला. याच्यावर तुम्हाला काय वाटतं, SIR करून खरंच बिहारमध्ये वोटांची हेराफेरी करतायत का? मला जर विचारलं तर मी जर डोक्याने विचार केला तर मला असं वाटतं की बघा, modi गव्हर्नमेंट आहे मागच्या 14 वर्षापासून, याचा अर्थ असा नाही की ते प्रत्येक ठिकाणी वोटांची हेराफेरी करतायत. 2 महिन्यापूर्वी SIR करा हा संविधानाचा आदेश असल्यामुळे ते SIR करतायत. आता तुम्हाला संविधानावरती विश्वास आहे की नाही तो तुमचा प्रश्न, पण असं मला वाटतंय की त्यांना त्यांचं काम करू द्या, कारण असं काम काँग्रेसच्या काळामध्ये 2003-4 साली पण झालं होतं, तेव्हा कोणी हा मुद्दा उचलला नव्हता. आत्ताच का उचलता आहेत हे महत्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतंय, तोंडावरती कोण पडलं? खाली कमेंट करून सांगा. अजून एक महत्वाचा प्रश्न modi भक्त गांधी भक्तांना विचारतायत तो असा की ज्या राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, उदाहरणार्थ तमिळनाडू घ्या, तेलंगणा घ्या, बिहार घ्या, हिमाचल प्रदेश घ्या, कर्नाटक घ्या, ज्या राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे त्या राज्यामध्ये rahulgandhi Vote Chori झाली, Vote Chori झाली असं का बोलत नाही? ज्या राज्यांमध्ये बीजेपीचं सरकार आहे त्याच राज्यांमध्ये Vote Chori झाली. महाराष्ट्रामध्ये बोलतात Vote Chori झाली, नंतर बोलतात युपीमध्ये Vote Chori झाली, आता बोलतात बिहारमध्ये पण हे Vote Chori करतायत. असं rahulgandhi का करतायत? राजस्थानमध्ये, कर्नाटकमध्ये तुम्हाला Vote Chori का आठवली नाही? एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, 2019ची जर तुम्ही तुलना केली तर खरंच भारतीय जनता पार्टीची जी वोट शेअरिंग आहे, 19 मध्ये भारतीय जनता पार्टी पूर्ण बहुमत मध्ये होती, पण 2023-24च्या इलेक्शनमध्ये मोस्टली प्रत्येक राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं बहुमत कमी झालंय. तुम्हाला मी उदाहरण देतो, 2019 मध्ये कर्नाटकमध्ये बीजेपी जिंकली होती, बरोबर? ज्या कर्नाटकमध्ये आता rahulgandhi बोलतायत Vote Chori झाली, 19 मध्ये कर्नाटकमध्ये बीजेपीने बहुमत घेतलं होतं, पण आता त्याच कर्नाटकमध्ये काँग्रेसनी बीजेपीचा पूर्ण नामोनिशाण मिटून टाकलंय, तरी सुद्धा Vote Chori झाली बोलतायत. अजून एक गोष्ट म्हणजे हिमाचल प्रदेशमध्ये 2017 मध्ये बीजेपी पूर्ण बहुमत मध्ये होती, वन साइड. नंतर पुढच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसने बीजेपीचा गेम केला आणि हिमाचल प्रदेशमधून बीजेपीला गायब करून टाकलं. तेव्हा काँग्रेसला Vote Chori का आठवली नाही? एक सामान्य प्रश्न जे लोक विचारतायत. एवढंच काय, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा बीजेपी पूर्णपणे, सॉरी महाराष्ट्रामध्ये सुद्धा बीजेपी 2019 मध्ये बहुमतामध्ये होती, पण आता तुम्ही बघताय ना बीजेपीला शिवसेनेचा, नंतर अजितदादा यांच्या काँग्रेसचा सहारा घ्यावा लागतोय. पहिले असं नव्हतं, पहिले महाराष्ट्रामध्ये बीजेपी वन साइड होती, आता त्यांना सहारा घ्यायला लागतोय. जर बीजेपी, एक विचार करा मित्रांनो, एक डोकं म्हणजे modi भक्तांना सोडा, काँग्रेस भक्तांना सोडा, जर खरंच बीजेपीने Vote चोरी केली असती तर 2019च्या तुलनेमध्ये बीजेपीची वोट शेअरिंग किंवा बहुमत कमी झालं असतं का? असं मी तुम्हाला एक माझा प्रश्न विचारतोय. खाली कमेंट करून सांगा आणि सांगा की कोण आहे अंधभक्त, म्हणजे गांधी भक्त मूर्खासारखे वागतायत की modi भक्त मूर्खासारखे वागतायत. आणि अजून एक प्रश्न माझा तुम्हाला असा की खरंच वोट चोरी झाली असती तर कर्नाटकमध्ये बीजेपी हारली का? महाराष्ट्रामध्ये बीजेपीला काँग्रेसचा अजितदादांची साथ का घ्यावी लागते? या प्रश्नांची उत्तर मला खाली कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर कळकळीची विनंती आहे, व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन दाबून घ्या आणि मित्राला असंच सपोर्ट करत राहा. आपण गांधी भक्त modi भक्त दोघांचे विचार इथे डिस्कस करत जाऊ आणि योग्य कोण अयोग्य कोण हे फाइंड करत जाऊ. इतकं बोलून व्हिडिओ इथे संपवतो. जय महाराष्ट्र, जय भारत.